अनमोल जन्म दिला ग आई, तुझे उपकार फिटणार नाही. अनमोल जन्म दिला ग आई, तुझे उपकार फिटणार. तुमच्या सगळ्याच्या मुखातून आला पाहिजे, कारण तुम्ही बिन आईचे आहे का? बिन बापाचे आहे का? मग सगळ्या जसं मी म्हणतो तसं तुम्ही पण म्हणायचं. मी पुढं आणि तुम्ही मागे. आई तुझ्या मूर्ती वाणी या जगात मूर्ती नाही. म्हणा, आई तुझ्या अनमोल जन्म दिला ग आई, तुझे उपकार फिटणार नाही. अनमोल जन्म दिला ग आई तुझे. मी पुढं म्हणतो हा. शाळेतून घरी जाताना, शाळेत आई उशीर मजला होई, गल्लो गल्ली पाहत फिरे आणि हाक मारे. गल्लो गल्ली पाहत आणि हाक मारे, तुझ्या या उपकाराचे कधी जाणीव झाली नाही. अनमोल जन्म दिला ग आई, तुझे उपकार फिटणार नाही. अनमोल जन्म दिला ग आई तुझे. कारण आई वडिलांचे उपकार आपल्यावर खूप आहे, है ना? माझ्यावर सुद्धा आहे. आणि एवढे उपकार आहे आपल्यावर बेटा की आपण ते सांगू शकत नाही. मग आपण गुन्हेगार झालो पाहिजे का? तुम्हाला गुन्हेगार व्हायचं आहे का? मी जेलाची परिस्थिती सांगू तुम्हाला, जेलमधली. जेलमध्ये बेटा 400 कैदी होते. जेव्हा आम्ही 2016मध्ये जेव्हा वर्धा जेलला प्रोग्राम होता तेव्हा जेलमध्ये 400 कैदी होते. किती? त्यांना त्याच टाक्यातलं पाणी आंघोळ करायले. ऐका तुम्ही बराबर हा, तुम्हाला जायचं असेल तर जा जा. त्याच टाक्यातलं पाणी आंघोळ करायले, त्याच टाक्यातलं पाणी संडासले जायले, त्याच टाक्यातलं पाणी तोंड धुवाले आणि त्याच टाक्यातलं पाणी कपडे धुवाले. प्याले असन लेकाल दुसरीकडं. आपल्या इच्छी मस्त तेला भरली डाळभाजी राहते हा. आपल्याकडे कसे तेला भरली डाळभाजी, मस्त वांग्याची भाजी, तरी पण मायले म्हणतो अशीच झाली का, असं ताट सरकवतो. एखाद दिवशी मीठ कमी झाला तर सटकन डब्याने एकूण फुसांडत जातो. असं करा लागते का?
हे सध्या तुमच्यावर जबाबदारी यायची आहे, म्हणून ती जबाबदारी माणसाला लवकर आली पाहिजे. ह्या कमी वयातच आली पाहिजे की आपले आईवडील आपल्याला एकदा कळले, तुम्हाला कोण्या मंदिरात जाण्याची गरज पडणार. हुशार राहिलो पाहिजे, समजदार राहिलो पाहिजे, आपल्याला अनेक गोष्ट समजली पाहिजे. आज या शाळेमध्ये ही एक कन्या शाळा होती आहे ना, एका काळामध्ये 2005पर्यंत सरांनी सांगितलं आणि नंतर या शाळेचं नाव चेंज झालं आणि यामध्ये मुली आणि मुलं एकत्र या शाळेमध्ये शिकायला लागले. पहिले या ठिकाणी मुलीच शिकायच्या. वंदनीय राष्ट्रसंत श्री तुकडोजी महाराज म्हणतात का स्त्री पुरुष ही दोन चाके परस्पर साह्यके, तरीच संसार रथ चाले कौतुके, ग्राम होईल आदर्श. जसं स्त्री आणि पुरुष, तुमचे आई वडील आणि आई आणि वडील हे स्त्री पुरुष आहे ना, याची अत्यंत गरज आहे. हे दोन चाकं आहे, पण ते केव्हा, जेव्हा वय झालं, जेव्हा आपण मोठे झालो, कमवते झालो, तेव्हा ते चाक जोडायचं असते, आहे ना. कमाईच्या पहिले जर चाक जोडलं, दहावीतच चाक जोडलं तर मग कसं होईल, सैराटसारखी परिस्थिती होईल ना. सैराट पाहिला का? सैराट ऐकला का? गती कशी झाली सैराटची शेवट? अशी गती आपली झाली पाहिजे का? आज चांगल्या चांगल्या हुद्द्यावर, मोठ्या मोठ्या अधिकारी पदावर शिक्षणाच्या माध्यमातून मंडळी पोहोचलेले आहे. कशामुळं? शिक्षणामुळं. शिक्षण हे काय आहे? शिक्षण हे वाघिणीचं, तुम्हाला माहीत आहे ना? शिक्षणामुळे माणसाचं नाव खूप मोठं होऊ शकते. महात्मा गांधी, बाबासाहेब आंबेडकरजी, अनेक महात्मे थोर सावित्रीबाई फुले आहे ना, महात्मा ज्योतिबा फुले, ह्या शिक्षणाच्या माध्यमातून आज त्यांना पूजतात लोक, म्हणजे पूजतात, त्यांना नमस्कार करतात, त्यांना आपल्या अंतकरणात बसवतात. आपण या ठिकाणी येतो कशासाठी? एवढा मोठा खर्च करून. आता समजा तुम्ही या शाळेमध्ये आहे, या शाळेत जास्त काही फी नसन सर आहे ना यांची, जेव्हा इथे हे फ्रीमध्ये फी आहे, जेव्हा तुम्ही पुढे जाल आता तर खूप मोठाला खर्च आहे शिक्षणाचा, आहे ना. आणि ते शिकवण्याकरता कोण मदत करणार आपल्याला, आहे ना, आई वडील करणार. बेटा पहा, आपल्या हातानं सहज सहज गुन्हा होते आणि आपल्या सरांनी सांगितले की आमचे विद्यार्थी खूप छान आहे, विद्यार्थी खूप चांगले आहे. गुन्हेगार हा आईच्या पोटातून जन्माला येत नाही, येते का?
हा गुन्हा सहज इकडे घडते. कुठेतरी त्याच्यावर वचक नाही, त्याला कायद्याची माहिती नाही, त्याला काही जबाबदारीची माहिती नाही, उद्या काय होणार आहे, उद्या लग्न केल्यावर किती जबाबदारी येणार आहे. आईवडिलाला विचारता का नाही तुम्ही? आता आज घरी गेल्यानंतर तुम्ही आईवडिलांना विचारा की प्रपंच झाल्यानंतर जबाबदारी किती मोठी आहे. आता तुम्ही त्या वयामध्ये आहे म्हणून सरांनी 9वा वर्ग आणि 10वा वर्ग का बरं घेतला, तर तुम्ही त्या स्टेजवर चढत आहे. आता ते अर्ची 10वीतच गेली होती का नाही, आहे ना, पिक्चरमध्ये पाहिलं ना आपण. म्हणजे ते वय, हे वय कसं आहे बिघडण्याचं आणि चांगलं बनण्याचं. मॅडमजी तुम्ही पण बसा ना मस्त, तुम्ही नका उभे राहा, कारण तुम्ही शिक्षक आहे आणि तुमचे पाय दुखेल, तुमच्या मागे खूप जबाबदारी आहे. मॅडमना बसण्याका जागादार बेटा, सगळे मंडळी बसा, कारण त्यांनी शिकवतानाही उभं राहावं लागते त्यांना. आणि आपल्याला बसून राहण्याकरता आता बेंच वगैरे आहे, आहे ना, आपल्याला बेंच आहे, पहिले बेंच पण नव्हते. हे बेटा बोला नाही, बोलू नका, इकडे पहा ना, मागे कशाला पाहता? आवाज नाही येत का तुमच्याकडे? एकदम जसं वारा नसला की झाडाचे पानं हलत नाही ना, आता वाराच नाही समजायचा की म्हणून तुम्ही हलू नका. बरं हलले बी तर सटकन चुपचाप राहून जात जा, है ना. पहा आपण या ठिकाणी आमचे दक्ष नागरिक फाउंडेशनचे अध्यक्ष साहेब आले आहे, एकदा त्यांच्यासाठी टाळ्या वाजवून द्या. एकदा आपले मुख्याध्यापक सर यांच्यासाठी टाळ्या वाजवा. आणि आपले सर आणि शिक्षिका, शिक्षिका आणि शिक्षक यांच्यासाठी टाळ्या वाजवा. आपले इथे आमचे आजनसऱ्याचे प्रशांत भाऊ जे पोलीस मित्र आहे, जे इकडल्या भागातले ते अध्यक्ष आहे, समजा ते कार्याचं कार्य सांभाळतात, त्यांच्यासाठी टाळ्या वाजवा. आणि या शाळेमध्ये जे पाणी देणारे आहे की झाडझूड करणारे आहे, साफ करणारे आहे, तुमच्याकडे लक्ष ठेवणारे आहे, त्यांच्यासाठी टाळ्या वाजवा. आणि एकदा तुमच्या सर्वांसाठी टाळ्या वाजवा. बरं, आता एक लक्षात घेऊ आपण, या कोवळ्या कळ्या माझी लपले ज्ञानेश्वर रवींद्र शिवाजी, विकसिता प्रगटतील समाजी शेकडो महापुरुष. म्हणजे कोवळ्या कळ्या म्हणजे कोण आहे? तुम्ही. तुम्ही सध्या कोवळ्या कळीसारखे आहे की त्यातून तुम्ही काही बी बनू शकता. या शाळेमध्ये माझी पत्नी शिकत होती, मी म्हटलं चल ना ग आपण जाऊ, तुझ्या शाळेत चाललो. हो, म्हणजे पहा ना, म्हणजे माणूस कुठच्या कुठं जाते पहा. आणि तिला जर म्हणलं का दहावीतूनच जातो तर माझ्यासारखा माणूस भेटला असता का?
सांगा, भेटला असता का? आज त्याची किंमत समजा माझ्यासोबत बरोबरीची आहे. जशी सावित्रीबाई फुलेची किंमत होती, महात्मा ज्योतिबा फुलेंची किंमत होती, एकामेकाच्या एकामेकाच्या सहकार्यानं दोघांची किंमत वाढली. दोघांनी एकामेकाला सहकार्य केलं आणि त्यामधून किंमत वाढली. एकदा जर माणसाची किंमत वाढली तर समाज आपल्याला शाबासकी देते.